नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर वेळ आहे सकाळची आणि रात्रीच मी गावावरून आलेली आहे. तर माझा तागुली खूप खुश आहे आणि तागुली माझ्या म्हणतोय आता मला सोडा, तुझं काम झालं ना मम्मा, मग तू मला आता सोड. तर 10:45 वाजलेत आणि बाबल्याकडे बघा तुम्ही आता. तर हा बाबल्याचे पप्पा बाहेर गेलेत ना झाडू मारायला, तर बाबल्याचं चाललंय मला आता तू सोड लवकर, मला पण बाहेर पप्पांबरोबर जायचंय. तर मी तुला सोडू? सोलू? हां या या. हे बघा दोन दोन पट्टे घातलेत. इकडे ये. काय झालं? जा ना, जायचं होतं. मी येऊ? हा कुठं बाहेर फिरायला? बरं फिरायला येऊ तुझ्या बरोबर. हां हां चप्पल घालू. आणि कुठं तुझी गाडी कुठे आहे? बुलेट कुठे गेली? बुलेट चल इकडं. एवढा कचरा पडला. आई तू कचरा नाही काढला टायगर? हा जा खेळ जा आता. मला इथपर्यंत घेऊन येतो चल, आणि मग मी आणल्याच्या नंतरच पुढं जाणार. हरामी लय हलामी हलामी कुत्ता, हलामी कुत्ता कोण असतो? तिकडे येऊ, तिकडे येऊ मी तागुडी. कुठं कुठं यायचं? हां सगळीकडे स्वतः फिरणार वास घेत आणि मला तुझ्या मागं मागं फिरवतो. मग तर कोण आहे? घुस आहे, घुस आहे. हा बाबली घुस आहे, आहे का? येडी पण आली बघ. जाऊ मी घरात? जाते ना, जाऊ दे ना मला घरात. नको जाऊ, नको जाऊ. तुझ्यावर फिरू फिरू. हा कुठं फिरू? कुठं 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 दाखव चल. बरं कुठं कुठं फिरायचं? कुठं फिरायचं? तिकडं तिकडं येऊ, मागं येऊ. बरं इकडून येऊ. हां आले इकडून यायचं. अले गपुडी आता कुठं नेतोय? आता तिथे लोकांनी सगळे ओटे बिटे धुवून ठेवलेत आणि हा त्याच्यावर जाऊन नाचणार. तिथे गटार आहे, खाली जाशील गटारात. गटार आहे तिथं, जाऊ दे मी जाते बाबा. <laughs> पकडायला आली मला, पकडायला आली. अरे म्हणजे गुंदुडी आहे, गुंदुडी कशी पकडायला आली, लपून बसली, कुठं गेली? हे साळुंकासारखे साळुंक्यासारखे टायगरचे केस उभे राहिलेत ना. साळुंक्याला कसं कसे काटे असतात वरती. हा येडा आला, येडा आला, येड्याला लगेच आलं. येडा म्हणतो माझे पण लाड कर मम्मा, मम्मा माझे पण लाड कर.
गोऱ्या आहे गोऱ्या ला, येडा नाही, येडा तिकडे. काय <laughs> उभं राहायचं? टायगर, याला चालव, एक पाय पकडायचा. <laughs> चल या. ए ए ए, दे टायगराच्या कानाखाली दे, लय उड्या मारतो अंगावर. दे याच्या कानाखाली. ए, त्याच्या ढेंगेतून घुसतो. चल येड्या, गोऱ्या गोऱ्या, <laughs> ए गोऱ्या गोऱ्या गोऱ्या. मारा मारा याला, मारा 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 टायगर, मार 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 याला मार. नो, मातीत आहे सगळं, माती जाते तोंडात. चल चल, याला काय कामं नाहीत यार याला गोऱ्याला. चल चलो टायगर. नो, अरे तोंडात तोंड घालू नको ना कुत्र्या. ते बघ, चल लवकर इकडे या, चल इकडं. ह्याला ना नुसतं मस्ती करायला लागते, लय मस्ती करायला लागते घोड्याला. तो बघ बघ कसा ढेंगेतून घुसलाय खाली, बघा ते बघ, त्याच्या पोटामधून असा जातो आणि तिकडून बाहेर निघतो. गोऱ्या चल टायगर इकडं. हो मी जाते, जाते मी आता. जा, जाऊ जाऊ घरी जाऊ का सांग. आली मी इकडे, तू राहा तिथंच, राहा तिथंच आता, बस चालली मी, बाय बाय. येईल आता बरोबर. <laughs> ए नाटकं पाहिजे ना, मी येणार नाही तिकडे खेळायला. हा तू एकटा खेळ जा त्या गोऱ्यात, जा जा ना, खेळ जा ना गोऱ्यामध्ये. गोऱ्या पाहिजे ना तुला खेळायला, मग जा गोऱ्यातच खेळ. मला नाही यायचंय, मला नाही यायचंय तुझ्या बरोबर, जा मी जाते, बस एकटाच ओरडत तिकडं, जा जाते. आणि मी मला म्हणतो ये तू माझ्याबरोबर खेळायला. <laughs> मी नाही येत. <laughs> काय काय काय, बघा बघा कसा धक्का देतोय मला, बघा बघा आरामी कुत्ता, बघा बघा. मी नाही येत, तू एकटाच जा, मी नाहीच येणार तर नाही येणार. तुझ्या बरोबर मला खेळायचं नाही, नाही मी तर नाहीच येणार म्हटलं ना, नाही येणार, जा आता. मी इथं बसून राहते, मग जाऊ दे तिकडं, ये नाही तर बस तिकडं तू एकटाच.
हा जा, एकटाच खेळत्या घाणीत. मी चालले गावाला परत. जाते बघ आता गावाला, येतच नसते आता. गेला. अग गुणाचं पोरग ग बसलंय तिथं. बघा बघा बघा, पप्पा आहेत ना, पप्पांबरोबर बसा बाबुली तिथं बसा. मला म्हणतो घेऊन फिर तुम्हाला तिथं मैदानात सगळीकडं. मला असं लागतं फिरायला. टायगर इकडे ये लवकर, इकडे ये त्यांच्यामध्ये, इकडे ये लवकर, इकडे ये लवकर या. चल काम नाही येत, जाऊ मी गावाला जाते. जाऊ गावाला. अरे इकडे ये लवकर, ते इकडे ये. त्या बघा ते. हा मग ये लवकर, ये ये. सांगितलं ना जाऊ नको गाव. ते बघ त्यांच्यात माती, अरे मातीत खेळू नको त्यांच्यात, ती माती तोंडात जाते ना. दाखव तोंड, दाखव तोंड, दाखव इकडे या, दाखव तोंड दाखव. अरे टायगर आगाऊपणा करू नको, तुला नाही ऐकायचं. हा त्यांच्यात खेळणार. अरे ते गटारात लोळतात, घाणीत लोळतात ते. बस इथं गपचूप, जाऊ नको त्यांच्यात. जाणार जाणार, हा जा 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 जाऊ दे, जा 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 ना, जा जा जा. ऐकत नाही, त्यांच्या तोंडात तोंड घालतो आणि सगळी माती तोंडाला लागते तुझ्या. बघू इकडे तोंडाला, हा बघू बघू. अरे माती दाखव ना, तोंड बघू दे ना, तोंड तोंड पुसायचंय. दाखव तोंड, तोंड दाख. अगं ते बघ, ऐकणार नाही माझं तू, नाही ऐकायचं, नाही ऐकायचं. जायचं तुला त्यांच्यात खेळायला. ते बघा, हे बघा, हे त्याचे मित्र सगळे मातीमध्ये जातात, खेळतायत ते बघा. आणि याचा पण त्याच्यावर खेळ चाललाय. याला मी बोलते जाऊ नको, पण हा काय ऐकायला तयार नाही. जाऊ दे, नळाला पाणी आलंय, मी आपली पाणी भरते, मरू दे. नाही यायचं ना, हा नाही यायचं. हा, ते बघ तोंड धुवायचंय. थांब थांब, तिथं पाणी पिऊ नकोस, थांब इकडे ये. धर धर ये पाणी बघ, धर. ओंजळीने पाणी पिते पोरग, ओंजळीने पाणी पिते. आता सगळं घरभर पाणी करणार आहे. हा, जा जावा खेळायला. प्यायचं अजून? पी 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 पी, चांगा आहे, चांगा आहे, पी. त्यात नाही, नो नो नो, थांब. धर इकडे ये, धर धर, हा बघ आणला ये. टाकू ए धर ये, हे बघ धर या पी.
हे बघा, यांचा खेळ चाललाय. कुठे गेला? कुठे गेला? लवकर ये इकडं. हे बघा, त्या गोऱ्याला मारतायत सगळी धरून. हे बघा, आणि हा गोऱ्या पळतोय. आला त्याला परत. ते बघा, पकडापकडी. हे असं टायगरचं खेळणं असते संध्याकाळच्या टायमात. हे बघा. हां, बघा, आणि असे मातीमध्ये लोळतात ना, म्हणून मी त्याला म्हणते जाऊ नको त्यांच्यात, ती माती सगळी तोंडात जाते घाणीची. हा कुठं ऐकतोय.